नमस्कार. P M R D एचं एक महत्त्वाचं अपडेट आहे, तर ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. हे अपडेट जे आहे ते सेक्टर नंबर तीस बत्तीस वाल्हेकरवाडी येथील गृहप्रकल्पाबाबत आहे आणि P M R D A sector number two विषयीचं एक आहे. तर सेक्टर नंबर तीस बत्तीसमध्ये वन आर के आणि वन बी एच केसाठी घरं शिल्लक आहेत आणि सेक्टर नंबर बारामध्ये टू बी एच केची घरं शिल्लक आहेत. तर ह्यांची जी सोडत प्र सोडत कधी निघणार आहे अशी बरेच व्ह्यूवर जे आहे ते विचारत होते, तर त्या संदर्भातलं हे महत्त्वपूर्ण अपडेट आहे. तर काय अपडेट आहे ते मी तुम्हाला वाचून दाखवतो. P M R D एने वाल्हेकरवाडी आणि पेठ क्रमांक बारा येथे उभारलेल्या दोन गृहप्रकल्पांमधील शिल्लक सदनिकांच्या वाटपासाठी नव्याने सोडत काढली जाणार आहे. त्या दृष्टीने आवश्यक कार्यवाही सध्या सुरू आहे. सध्या सुरू असलेल्या महिन्यातील शेवटच्या आठवड्यात ही सोडत काढण्याचं नियोजन आहे. तर ही महत्त्वाची अपडेट होती की सेक्टर नंबर तीस बत्तीस आणि सेक्टर नंबर बारा येथील शिल्लक सदनिकांसाठीची जी लॉटरी आहे किंवा जे अर्ज प्रक्रिया सुरू होणार आहे ती या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात होऊ शकते. तर गेल्या वेळेला सेक्टर नंबर तीस बत्तीसमध्ये जे घरं उपलब्ध आहेत वन बी एच के आणि वन आर केची, तर त्यांची किंमत जी होती वन आर केची अतिरिक्त शुल्क पकडून वीस लाख एवढी होती आणि वन बी एच केसाठी अठ्ठावीस लाखच्या जवळपास ही किंमत होती. ठीक आहे. आणि सेक्टर नंबर बारामध्ये जे टू बी एच के घरं आहे त्यांची जवळपास अतिरिक्त शुल्क धरून तेहतीस लाख ते चौतीस लाखाच्या दरम्यान ही प्राईस जात आहे. तर ह्याबाबतची प्राईस कमी होणार आहेत का या सदनिकांची, तर याबाबतचे जर काही अपडेट्स मिळाले तर मी आपल्या चॅनलवरती नक्की शेअर करेल. पण सध्या स्थितीत ती प्राईस जी आहे ती कमी होणार नाही आहे असं वाटतंय. तर हेच महत्त्वाचे अपडेट होते. धन्यवाद.